नमस्कार, jyoti patwardhan channel वर सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे माझ्या साड्यांमधील काही लेटेस्ट साड्यांचं कलेक्शन, ज्या दोन तीन वर्षापूर्वीच्या आहेत किंवा एक दोन महिन्यापूर्वीच्या. या साड्यांच्या किमतीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही साडी मी औरंगाबादहून घेतलेली आहे. वेरूळला जाताना वाटेत सिल्कची दुकानं लागतात, तिथून घेतलेली आहे. अगदी लाईटवेट अशी ही साडी आहे. आकाशी रंगाची ही प्रिंटेड साडी आहे. याचे काठ तुम्ही बघू शकता, असे गोल्डन याच्यावर वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. ओव्हरऑल सगळीकडे याला असं प्रिंट आहे. अशी दिसते ही साडी. आणि याचा पदर तुम्ही बघू शकताय, असा आहे पदर. नेहमीच्या साड्यांपेक्षा वेगळा असा पदर आहे. साडीवरचा हा असा ब्लाऊज पीस होता, तो मी शिवून घेतलेला आहे. त्याला अशी लेस आणि ही काठ वगैरे लावून, हा पॅच लावून नेसल्यावर खूप सुंदर दिसते ही साडी. साडीचा लुक हा असा दिसतो आणि याचा हा पदर. या साडीची किंमत आहे अडीच हजार रुपये. ही एक साडी आहे निळ्या रंगाची, डार्क निळा असा रंग आहे याचा. याच्यावरचं सिल्वर असं वर्क आहे. लाईटवेट साडी आहे ही. आणि याला अशी सुंदर अशी लाल रंगाची फ्रील आहे दोन्ही बाजूनी, दोन्ही काठांना लाल रंगाची अशी फ्रील आहे. आणि पूर्ण साडीवर असे मस्त असे बुट्टे आहेत सिल्वर रंगाचे आणि असं काठाला सिल्वर कलरची नक्षी आहे. आणि याचा पदर बघूया आता. असा पदर आहे. काठाला सुद्धा असं छान अशी नाजूक अशी लेस दिलेली आहे लाल रंगाची आणि हे मध्ये मध्ये असे गोंडे आहेत. ओव्हरऑल साडी खूप सुंदर आहे.
अंगावरती अशी दिसते. आता याचा ब्लाऊज बघूया आपण. या साडीवर हा रेडीमेड ब्लाऊज सुद्धा मिळालेला होता. याला असे लेस आहे हाताला सुद्धा आणि संपूर्ण असं वर्क आहे याच्यावर. एकदम असा भरलेला ब्लाऊज आहे पूर्ण. त्याच साडीवरचा हा अजून एक ब्लाऊज आहे. त्या साडीमध्येच हा ब्लाऊज पीस होता. हा रेडीमेड ब्लाऊज होताच, त्याशिवाय हा ब्लाऊज पीस सुद्धा होता. मी हा ब्लाऊज पीस शिवून घेतलेला आहे. अतिशय सुंदर असं याचं कापड आहे, नाजूक असं याच्यावर डिझाईन आहे गोल्डन आणि त्याला ह्या साडीचेच असे काठ आहेत ब्लाऊजला. मी त्याला अशी लेस लावून घेतली आहे. ओव्हरऑल लुक खूप सुंदर आला आहे ब्लाऊजचा सुद्धा. आणि या साडीची किंमत आहे तीन हजार रुपये. ही साडी मी तथास्तूमधून घेतलेली आहे. ही एक अशी सुंदर अशी पोपटी कलरची साडी आहे जरीमधली. ही अगदी लाईट वेट नाही आहे, थोडीशी वजनदार आहे. याचे असे हे काठ आहेत आणि पूर्ण साडीवर असे कोयरीचं डिझाईन आहे आणि याचा पदर असा आहे. पदराला असे छान गोंडे दिलेले आहेत. खूप सुंदर अशी ही साडी आहे. ही अशी साडी आणि त्याचा हा मस्त असा पदर. साडीच्या पदराच्या रंगाचाच याच्यात ब्लाऊज पीस आहे. त्याचा मी असा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. त्याच्या अशा फुग्यांच्या बाह्या केल्या आहेत आणि त्याला असं लेस लावली, फ्रिल लावली अशा पद्धतीने. ही साडी मी तथास्तूमधून घेतलेली आहे आणि या साडीची किंमत आहे तीन हजार रुपये. ही सुंदर अशी अंजिरी रंगाची साडी आहे. त्याला असे काठ आहेत आणि पूर्ण साडीवर हे असं नक्षीकाम केलेलं आहे. साडीचा पदर बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा आहे. त्याला हे असे गोंडे सुद्धा दिलेले आहेत.
साडी तशी लाईटवेट आहे, खूप जड नाही आहे. आणि मागच्या बाजूने याचे काठ बघितले तर हे असे आहेत. खूप सुंदर असा रंग आहे या साडीचा. खूप सुंदर दिसते ही साडी, अगदी मस्त असा रंग खूप आवडलेला आहे मला. आणि याचा पदर असा साडीच्याच रंगाचा ब्लाऊज पीस होता याच्यामध्ये, त्याचा मी असा हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. हे काठ असे लावून घेतलेत हाताला आणि पाठीला. थोडेसे असे इथं मी असे दोन चार अशा चुण्या घालायला सांगितलेल्या. असा हा ब्लाऊज. ही साडी मी घेतली आहे रंगवर्षामधून आणि या साडीची किंमत आहे बावीसशे रुपये. ऑफ व्हाईटमधली ही डिझायनर साडी, त्याला अशी छान असं वर्क केलेलं आहे. दोन्हीकडे हे असे काठ आहेत. स्कर्ट बॉर्डर आहे याला, म्हणजे हा वरचा भाग असा प्लेन आणि या भागात असं डिझाईन आहे. अशी आहे ही साडी स्कर्ट बॉर्डर. आणि हा या साडीचा पदर आहे. असे काठ दिलेत पदराला डिझाईनचे. नेसल्यावर ही साडी अशी दिसते. हा साडीतलाच ब्लाऊज पीस आहे ऑफ व्हाईट, त्याचा मी असा ब्लाऊज शिवून घेतला. त्याला पण अशा फुग्याच्या बाह्या केल्या आणि अशी फ्रील लावली. ही साडी मी घेऊन दोन तीन वर्ष झाली आहे. ही मी तथास्तूमधून घेतली आहे आणि या साडीची किंमत आहे तीन हजार रुपये. लाईटवेट अशी ही साडी, थोडीशी लिंबू कलर असलेली आणि त्याला असे हे राणी कलरचे काठ. साडी खूप सुंदर आहे, अगदी मस्त सॉफ्ट अशी आहे. हे असे काठ बॅक साईडने पण बघू शकताय तुम्ही. आणि याला अशी बुट्टी आहे मध्ये मध्ये.
आणि याचा पदर तुम्ही बघू शकताय. रेशमीमधली ही गडवाल खूप सुंदर साडी आहे, मला खूप आवडली आहे. याचे काठ सुद्धा अगदी खूप सुंदर आहे आणि हे कॉम्बिनेशन मस्त दिसतंय अगदी. नेसल्यावर ही साडी अशी दिसते आणि याचा मस्त असा हा पदर. या साडीवरचा हा ब्लाऊज राणी कलरचा ब्लाऊज पीस होता, त्यामध्ये तो शिवून घेतलाय मी. त्याला असे काठ लावलेत, हाताला सुद्धा काठ लावलेत आणि इथं थोडंसं असं चार पाच चुण्या घातलेत हाताला. आणि हे पुढं सुद्धा मी असे साडीचे काठ लावून घेतलेत, खूप सुंदर दिसतात हे. पुढच्या बाजूला काठ लावलेले आहेत आणि मागच्या बाजूला हे असं थोडंसं शिल्लक होते काठ म्हणून ते लावले. ओव्हरऑल हा ब्लाऊज असा दिसतोय. या सुंदर अशा गडवाल साडीची किंमत आहे अठ्ठावीसशे रुपये आणि मी ही एक दोन महिन्यापूर्वीच रंगवर्षामधून घेतली.